Dryfruits laddu. आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरातल्या घरात सोप्या पद्धतीने dryfruits लाडू कसे करायचे याची रेसिपी दाखवणार आहे. तसेच ह्यापासून तुम्ही फूड बिझनेस कसा करू शकता याच्या देखील आयडियाज तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. dryfruits लाडू करण्यासाठी सर्वात आधी इथे काय काय साहित्य लागणार आहेत बघून घेऊया. dryfruit लाडू करण्यासाठी इथे मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण दोन्ही प्रमाण सांगणार आहे. एक वाटी बदाम म्हणजे शंभर ग्रॅम बदाम घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी काजू, वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्रॅम काजू, तुम्ही इथे तुकडा काजू देखील वापरू शकता. त्यानंतर इथे पाऊण वाटी अक्रोड घेतलेले आहे, वजनी प्रमाणामध्ये ऐंशी ग्रॅम अक्रोड आहे. त्यानंतर अर्धी वाटी पिस्ता म्हणजेच पन्नास ग्रॅम पिस्ता घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी भोपळ्याचे बिया, वजनी प्रमाणामध्ये पन्नास ग्रॅम भोपळ्याचे बिया घेतलेले आहेत. इथे मी साखरेचा किंवा गुळाचा वापर करणार नाही आहे. शंभर ग्रॅम इथे खजूर घेतलेले आहे. खजूर हे पाण्याखाली थोडे धुवून घेतलेले आहे व त्याला कपड्याने पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे साठ ग्रॅम ड्राय अंजीर घेतलेले आहे आणि पन्नास ग्रॅम काळे मनुके घेतलेले आहे. सोबतच यामध्ये मी दहा ग्रॅम खसखस घेतलेली आहे व दोन ते तीन वेलदोडे घेतलेले आहे व मोजून आपल्याला चार चमचे तूप लागणार आहे. सर्वात आधी आपल्याला हे सर्व साहित्य मंद आचेवरती थोडं थोडं हलकं असं भाजून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये मी आता इथे सर्वात आधी बदाम टाकून घेणार आहे. बदाम भाजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे सर्वात आधी बदाम भाजायचे आहे. तुम्हाला जर घरच्या घरी फूड बिझनेस करायचा असेल तर तुम्ही ह्या प्रमाणामध्ये हे लाडू करून बघा. ह्या लाडूमध्ये मी पिस्ता आणि अक्रोडचे प्रमाण हे कमी घेतलेलं आहे, कारण की मार्केटमध्ये पिस्ता आणि अक्रोडचे भाव जास्त आहेत, त्याच्यामुळे इथे जास्त प्रमाणात काजू आणि बदाम घेतलेले आहे. बदाम थोडेसे अर्धा एक मिनिट भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी वरून एक चमचा तूप टाकून घेणार आहे व पुन्हा याला एक मिनिट असं मंद आचेवरती भाजून घेणार आहे. ह्या लाडवामध्ये तुम्ही तुकडा काजूचा देखील वापर करू शकता. मार्केटमध्ये तुकडा काजूची किंमत थोडीशी कमी असते. जर थोड्या जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही हे साहित्य घेतलं तर तुम्हाला याच्यामध्ये जास्त मार्जिन मिळू शकतं. बदाम भाजून झाल्यानंतर आता यामध्ये मी काजू टाकून घेणार आहे व ते देखील थोडंसं एक मिनिटभर भाजून घेणार आहे. प्रत्येक भागातील दुकानामध्ये मटेरियल्सचा म्हणजे साहित्यांचा दर हा वेगवेगळा असतो. शक्य असल्यास जर तुम्हाला फूड बिझनेस करायचा असेल तर तुम्ही जवळपासच्या होलसेल दुकानामधून साहित्य हे विकत घ्या. दोन मिनटं काजू भाजून झाल्यानंतर आता यामध्ये अक्रोड, पिस्ता आणि भोपळ्याच्या बिया टाकून आपल्याला पुन्हा हे दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे.
वरील साहित्यामध्ये अगदी मी चार चमचे तुपाचा वापर केलेला आहे. ह्यामुळे हे लाडू बरेच दिवस टिकतात. हे लाडू करायला अगदी सोपे असून सुरुवातीला जर तुम्हाला फूड बिझनेस कुठून स्टार्ट करायचा ह्याचा जर आयडिया नसेल तर तुम्ही या सोप्या लाडूपासून सुरुवात करू शकता. जेव्हा तुम्हाला एखादी ऑर्डर येईल त्यावेळेस तुम्ही हे लाडू फटाफट असे तयार करून देऊ शकता. म्हणजे अगदी वेळेवर जरी ऑर्डर आली व तुमच्याकडे सर्व साहित्य उपलब्ध असेल तर तुम्ही हे पटकन तयार करून तुम्ही ऑर्डर पूर्ण करू शकता. आता सर्वात शेवटी आपल्याला खसखस आणि वेलची टाकून घ्यायची आहे व अर्धा एक मिनिट पुन्हा मंद गॅस ठेवून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व आपल्याला हे सर्व साहित्य दुसऱ्या प्लेटमध्ये काढून गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप टाकल्यानंतर ह्यामध्ये मी सर्वात आधी अंजीर हे व्यवस्थित असं तुपामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही याचे थोडेसे बारीक तुकडे देखील करू शकता. तुपामध्ये परतल्यामुळे अंजीर हे नरम असे होतात. खजूर, अंजीर आणि मनुके हे थोडेसे मी पाण्याखाली धुवून घेतलेले आहे व कपड्याने पुसून घेतलेले आहे. अंजीर नरम झाल्यानंतर आता ह्यामध्ये मी मनुके आणि खजूर टाकून घेणार आहे. खजुराच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही याऐवजी सीडलेस खजूर देखील मार्केटमध्ये मिळतात, ते देखील तुम्ही वापरू शकता. चार ते पाच मिनिटं आपल्याला आता हे व्यवस्थित सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे सर्व साहित्य हे व्यवस्थित असं मऊ झालेलं आहे. नरम झाल्यामुळे हे बऱ्यापैकी एकजीव देखील झालेलं आहे. आता यामध्ये इथे मी भाजून घेतलेले हे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे व आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे व आता याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून हे थंड असं करून घ्यायचं आहे.
पंधरा ते वीस मिनटे इथे मी हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवरती पल्स मोडवर मी दोन ते तीन सेकंद मध्ये मध्ये ब्रेक घेऊन हे मिश्रण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे इतक्या प्रमाणामध्ये मी हे बारीक वाटलेलं आहे. वाटून झालेल्या लाडवांचं मिश्रण आता एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे व आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात. इथे मी लहान आकाराचे लाडू हे वळून घेणार आहे. हे पूर्ण ड्रायफ्रूट्सचे लाडू असल्यामुळे आपल्याला नॉर्मल लाडवांच्या आकाराचं लाडू हे वळून नाही घ्यायचे आहे, छोटे छोटे लाडू आपल्याला करून घ्यायचे आहे. हे लाडू अतिशय पौष्टिक असे आहेत. लहान मुलांना किंवा आपल्याला देखील नॉर्मल खाण्यासाठी देखील तुम्ही हे लाडू घरच्या घरी अगदी पटकन असे तयार करू शकता. घरच्या घरी जर तुम्हाला फूड बिझनेससाठी हे लाडू करायचे असतील तर आपल्या जवळपासच्या होलसेल मार्केटमधून किंवा कुठल्याही स्टोअरमधून तुम्ही प्लास्टिकचे जे डबे असतात, पार्सलचे डबे, ते आणून तुम्ही याच्यामध्ये पॅकेजिंग करून ते तुम्ही विकू शकता. पॅकेजिंगच्या डब्यावर तुम्ही तुमचं नाव किंवा तुमच्या प्रोडक्टचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर हे तुम्ही त्याच्यामध्ये मेन्शन करू शकता. तुम्ही तुमच्या जवळच्या असणाऱ्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये, इंस्टाग्रामवरती किंवा अगदी फेसबुकवरती देखील तुम्ही याची ॲड करू शकता. dryfruits लाडूला अगदी बारा महिने देखील हाय अशी डिमांड असते, त्याच्यामुळे जर तुम्ही हा स्टार्टअप म्हणून सुरू केला तर तुम्हाला हे नक्कीच फायद्याचं राहील. एखादा सणवार वगैरे असला तर आपण याचं थोडंसं प्रोडक्शन जास्त करायचं. तर आजचा माझा रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन आयडियाज माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.